जय भीम. Maharashtrachi Bhumi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी पत्रकार विश्वनाथ घोडके. आज आपण आलेलो आहोत शौर्य दिनानिमित्त पुणे नगर रोडवरती पेरणे गावामध्ये. या ठिकाणी दलित पॅंथर सेना आणि युवा भीमसेनेच्या वतीनं भव्य भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित झालेला आहे. अनेक अनुयायांना या ठिकाणी भोजनाचा आस्वाद भेटलेला आहे. ही संघटना खूप वर्षापासून या कोरेगाव भीमानगरीमध्ये विजय स्तंभाला येणाऱ्या अनुयायांसाठी भोजन करते. बघूया आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आपण आता संवाद साधूया दलित पॅंथर युवा भीमसेनेचे तालुका अध्यक्ष सन्माननीय मयूरजी भंडारे. सर, जय भीम.
जय भीम सर्वांना. मी मयूर भंडारे, भीम सैनिक. आज 207व्या शौर्य दिनानिमित्त भीमा कोरेगाव येथे आलेल्या सर्व अनुयायांचे सहर्ष स्वागत मी करतो या ठिकाणी. आणि आज आदरणीय पंकज भाऊ काटे व आदरणीय यशवंत भाऊ नडगम यांच्या माध्यमातून आज आपण येणाऱ्या सर्व भीमसैनिकांना व भीमानुयायांना या ठिकाणी आपण सर्व भीमानुयायांना व भीमसैनिकांना भोजनदानाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता व रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. तो अत्यंत चांगल्या रीतीने या ठिकाणी आज तो कार्यक्रम आपण पार पाडला, याची मला खूप अभिमान वाटतो. सर्वांना जय भीम.
सर, आपल्या या संस्थेमार्फत आपण किती वर्षापासून या समाजोपयोगी कार्य करताय?
साहेब, मी अन्नदानाचा कार्यक्रम, भोजनदानाचा कार्यक्रम व रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मी गेले 2014 पासून या ठिकाणी करतो व आपल्या श्रामणेर विद्यार्थी भंतेजी, लहान मुलं जे भंतेजी असतात ते आपल्याकडे 2014 पासून येत असतात. 131 डिसेंबरच्या रात्री आपण त्या ठिकाणी त्यांना अन्नदानाची सेवा पुरवत असतो. युवा भीमसेनेच्या माध्यमातून त्यांना सेवा पुरवत असतो, याचा मला अभिमान वाटतो व इथून पुढे हीच सेवा मी दरवर्षी कार्यरत करत अशी मी बुद्धचरणी प्रार्थना करतो.
यानंतर आपण युवा भीमसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय सरकार कांबळे उर्फ ए एम कांबळे यांच्याशी संवाद साधूया. बघूया त्यांचं हे जे नियोजन असतं 1 तारखेचं, त्याच्याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. सर, जय भीम. आपलं नाव?
AM Kamble.
जर आपल्या संघटनेमार्फत युवा भीमसेना तसेच दलित पॅंथर या 2014 पासून जो हा रक्तदान शिबिर आणि भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केला जातो, तर याच्यातून तुम्हाला समाजाचं काही देणं लागतं या उद्देशाने करता का भीमा अनुयायांसाठी काही सुविधासाठी करता?
गेले 10 वर्ष झालं युवा भीमसेनेच्या माध्यमातून आम्ही पारनेर येथील भिक्खू संघ, छोट्या मुलांचा भिक्खू संघ आहे, त्यांच्या अन्नदानाच्या व्यवस्था 21 तारखेच्या संध्याकाळी अन्नदान व्यवस्था.
येणारे जे अन्याय आहेत त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था गेली 10 वर्ष आम्ही अखंडपणे चालू आहे. यामध्ये आम्ही येणाऱ्या भीमसैनिकांसाठी जे आपण पाणी वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, भोजनदान असेल, या सुविधा आम्ही आतापर्यंत अखंडपणे चालू आहे. आणि येणारे जे अनुयायी आहेत त्या अनुयासाठी आम्ही जी आतापर्यंत केलेलंच आहे, येणाऱ्या काळात देखील याच्यापेक्षा जास्त जास्त कसं चांगलं करता येईल आणि किती मोठं करता येईल याच्यासाठी प्रयत्न
सर, आपल्या संघटनेचे अनेक उद्दिष्ट असतील, तर तुम्ही या संघटनेला समाजासाठी काय समाज उपयोगी कार्यक्रम अजून हाती घेता वर्षभरात?
समाजातले कुठले अन्याय अत्याचाराचे प्रश्न असतील, कुठे अन्याय अत्याचार विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, तर अतिशय प्रखरपणे जाऊन आम्ही तो प्रश्न मार्ग काढण्याचं काम करतो.
या 1 तारखेच्या अभिवादन विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आलेल्या अनुयायांकडून आजच्या तुमच्या या उपक्रमाला किती प्रतिसाद मिळाला?
आज जवळजवळ आम्ही युवा भीमसेना, दलित पॅन्थर, विजय रणस्तंभ सेवा समिती यांच्या माध्यमातून आज जवळजवळ आम्ही हजारो लोकांना जेवण दिले.
सर, दरवर्षी भीमान्वय या ठिकाणी येऊन विजयस्तंभाला सलामी देऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करतात, तर या आलेल्या भीम अनुयायांना आणि महाराष्ट्रातील तमाम भारतातील भीमान्वयांना तुम्ही आजच्या या मंगलदिनी काय संदेश देता?
मी सर्व भीमांना एक संदेश देतो की आपली भीमा कोरेगाव ही आपली ऊर्जाभूमी आहे. दरवर्षी लाखोच्या संख्येने इथे येऊन आपल्या शूरवीरांना अभिवादन द्यावे, येथून जाताना एक ऊर्जा घेऊन जावी, आपल्या मुलांना शिक्षण द्यावं आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा नवा भारत घडवावा, ही मी त्यांना.
धन्यवाद. प्रतिनिधी विश्वनाथ घोडके, कोरेगाव भीमा, पुणे.